नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जय तोडोबा यात्रेनिमित्त भव्य कर्जत केसरी ओपन बैलगाडा शर्यत मैदान कर्जत येथे संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झालेत. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील देव म्हणून ज्याची ओळख असा सप्त हिंदकेसरी मोठा लक्ष्याचा मुलगा अं, मित्रांनो बजरंग आज या मैदानामध्ये गट क्रमांक एकवीसमध्ये पालाला. त्याच्यासोबत होता तो लुख्खाबाई आणि मित्रांनो चांगला अशा अंतराने मित्रांनो गट क्रमांक एकवीसमध्ये मोठा लक्ष्याचा अं, मुलगा बजरंग आणि लुख्खाबाई गटपात झाले. तुफान असा स्पीड लागला आहे त्यात मित्रांनो, पब्लिकने गाडी लागली होती. पुन्हा एकदा K T C live event ऑफिशियलवर जाऊन मित्रांनो स्पीड बघू शकता. बजरंगचा तुफान असा स्पीड आहे मित्रांनो. नक्कीच तो सुद्धा लक मोठ्या लक्ष्याचं नाव भविष्यात मोठं करेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे K T C live event official. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अं, पुन्हा एकदा जाऊन गट क्रमांक एकवीस तुम्ही बघू शकता. धन्यवाद. बस.